नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आमच्या आर्यनने आंघोळ केली का? रविवार आहे आज. केली का बाळा? काय करतोय ही? जाळ घालतोय बघितलं, गॅसला जाळ घालतोय. अरे उठ की. काय कस का करतोय? दूर लागतोय का? तिथे चाललंय आमचं तूप काढवायचं. आर्यन बी तूप कडवू लागले आहे ना आर्यन? हां बरं हॅलो, तिकडे जा म्हणजे दूर लागायचं नाही तुला. पलीकडे जा की. आज आवाज ये नाही, मशनी चालू नाहीत आज आमच्या, त्यामुळे आवाज आता चांगला येतोय स्पष्ट. की दूर लागतोय म्हणून. इकडे चाललंय वहिनींचं पॅकिंग, दह्याचं पॅकिंग चाललंय. एवढं छान दही आपलं बनवून बघू शकता. दह्याचं पॅकिंग चाललंय. इकडं तूप कडवायचं चाललंय. हां जा पेढ उघड, पेढ जा, पेढ बघायच्यात आपल्या. इकडे पेढ तयार केले आता बघू शकता. पेढ कसं आहे, मस्त असं पेढ आहे. ही पेढा, ही कंदी पेढा आहे आणि ही कोकोचा पेढा, आपला चॉकलेटी कलरचा पेढा दिसतोय ना. ही पण हा का किती सॉफ्ट आहे बघा, दाबला तरी
कोको आहे ना.
असं. ही खा फुटलेला तर खा आणि ठेवा झाकून, झाकून ठेव, माशा पडतात नाही. मस्त असं ते पडत आलंय आता. ते गाळून घ्यायचं, तिकडं काढून ठेवलंय गाळून. आज आपल्याला 100 किलो द्यायचंय कटिंग आणि भरणी दिली आता सकाळी दुकानावर, सगळी भरणी संपली. एकदम छान असं तूप आपलं आहे, बघू शकता. थोडं थोडं खा बाळा. फिरवून जा, फिरवायचा पळ ती कढई. फिरव वर वर वर. आता हे गरम करायचं. बघा किती छान झाले, रवाळ झाले का नाही मस्त असं. हे थोडं इथं कडवायचं आणि परत राहू दे, राहू दे, पातळ व्हायचं, काढायचे आता.
कशाला ते नाही धुवायचं, ही चालू काढायचंय. बघू शकता किती छान आहे, मस्त असं तूप आहे आपलं. एकदा घेऊन बघा किती छान आहे. आणि थोडंसं पातळ केलं ना, थोडंसं पातळ होती बाळा, मग पातळ झाल्यावर काढू आपण. लशी नेली की काकानी सगळी घर दुकान बघ बरं आहे का त्यात. मस्त असं तूप आता कडक आले, बघू शकता. तुम्हाला दाखवते त्याच्यावर ना हे असं थोडंसं लाल होईपर्यंत असं कडवायचं.
किसी खूबसूरत परी जैसी होगी, मुझे क्या पता दिलरुबा कैसी होगी.